काही जिहा मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे हे कदाचित विसरत आहेत की राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे एक कडवट हिंदुत्वादी हिंदुत म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमच्या आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत काही हिंदू समाजाच्या लोकांना कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्व विचाराचं सरकार, या सरकार आहे या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही आणि म्हणून हे सरकार त्यांच्याबरोबर आहे त्यांना ताकद देण्यासाठी आहे आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच तुम त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे तसंच आमच्या देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभं आहे हा संदेश देण्यासाठी मी आज आलो होतो सर आता दोन तीन दिवसात बकरी सण आहे मोठ्या प्रमाणात भोपळ वगैरे कापण्यात येत आहेत तर प्यारे खा प्यारे खाती अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी म्हणजे काल एक असं सांगितलं आहे की मी फडणवीसांनी गडकरींसोबत फिरतो आहे त्यांचा तरी संस्कार घ्यावा नेते स्थानिक असं त्यांना मग ते फिरत असले तरी पण मी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी मला संस्काराची आठवण करून देण्याची गरज नाही फक्त त्यांनी त्यांच्या मुस्लिम समाजामध्ये थोडं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं की जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो कोणीही पर्यावरणवादी असो ते जेव्हा आमच्या द सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा फटाकेमुक्त दिवाळी करा अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला समाजाला देतात हिंदू सणांच्या वेळी तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की हम बकरे काटेंगे तेव्हा आम्ही पुढाकार येऊन समजुती घेऊन आम्ही भूमिका घेतो चला पर्यावरणपूरक होळी खेळू पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर आम्ही पर्यावरणपूरक किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्या रंगपंचमीला महत्व असलं तरी त्या फटाके वाजवण्याला महत्त्व असलं तरी आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा पर्यावरणपूरक विसर्जन करा अशा असंख्य सल्ले आम्हाला मिळतात तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा था थैताट करत नाही तमाशा करत नाही जसे ह्यांचे मूल्य मोलवी दोन तीन दिवसापासून बकरी ईद मध्ये बकरे बकरे का हम पूर्वानी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हा आणि अशा पद्धतीची रावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या जे जबाबदार त्यांच्यावर आहेत हा चिंबवना त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार मूल्य मोलवी जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ही साजरी करू जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैत्याट हिंदू धर्माचे लोक करतात का आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी ईद करा व्हर्च्युअल बकरी कापा तर त्याच्यामध्ये मला नाही वाटत काही चुकीचं आहे उलट हिंदू धर्मामध्ये आज बकरी ईदच्या निमित्त जो अस्वस्थपणा आलेला आहे त्या आमच्या घराच्या परिसरामध्ये फुल्या आम बकऱ्या काटल्या दा, कापल्या जाणार त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये बकरे कापलेल्या प्राण्यांचे प्राणे कापल्या प्राणी कापले जाणार आहेत म्हणून अशा पद्धतीची भूमिका जबाबदार लोकांनी घ्यावी जेणेकरून आम्ही हिंदू धर्माच्या वेळी जसं सणाच्या वेळी जसं ऐकलं जात होतं उद्या आम्ही जबरदस्ती केली तर कितीही कोणी बोललं तरी आम्ही रंग पंचमी करणारच आम्ही फटाके वाजवणारच अशी जोर जबरदस्ती हिंदू धर्माने केली तर चालणार का संख्येने हिंदू धर्म फार मोठा आहे आणि आज मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे तिथे नव्याण्णव टक्के मुसलमान राहतात मोरोक्को तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरीच्या वेळी बकरी, बकरी कापणार नाही हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेला आहे जिथे ते नव्याण्णव टक्के आहेत इथे तर मोजून दहा बारा टक्के आहेत मग इथे मोरोक्को सारखी भूमिका समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्मियांनी जसं घेत केलं घेतलेलं आहे ना तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही मोरोकोशी करून थोडं शिकावं एवढी भूमिका आमची आहे तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल शेतीला जोड करून धंदा म्हणून अनेक शेतकरी बोकडाचा व्यवसाय करते ते तो विषय वेगळा आहे हा आम्ही बकरी ईदचा बोलतो आमच्या शेतकऱ्यांचा हा रेग्युलर व्यवसाय आहे तो पण हे धर्माच्या नावाने आम्ही हे करणारच आम्हाला धर्मा हिंदू धर्माच्या वेळी सल्ले दिले जात नाही का तेव्हा फटाके विकत नाहीत का लोक तो व्यवसाय नाहीये का रंगपंचमीच्या वेळी असंख्य हिंदू समाजाचे लोक स्टॉल लावून रंग विकतात मग त्यांच्या पोटावर लाट मारत नाहीत का आपण मग तेव्हा आम्हाला असे प्रश्न विचारले जात नाहीत का कळलं ना तुम्हाला म्हणून जी जो समजूतदारपणा हिंदू धर्म घेतो तोच समजूतदारपणा मुस्लिम धर्माने पण घ्यावा एवढा सरळ सोपा विषय आहे मागच्या वेळेस तुमच्यावर एक इथं भाषण केल्यामुळे गुन्हा दाखल झाला होता त्याच काय पुढं तुम्ही पोलिसांना विचारलं पाहिजे जे पोलिस आदेश देतील जे माननीय न्यायालयाला ने आदेश देतील मान्य करेन मला हरकत नाही